चला जरा सहकार्य करा, अजिबात नका थांबू. जमलेल्या गाड्या पायथ्यावर घेऊन चला. गाड्या मालकांना पुन्हा विनंती आहे, लवकरात लवकर गाड्या झोपा. चला पायथ्यावर चला.
चला जमलेल्या गाड्या सर्व पायथ्यावर जाऊ द्या, आपला ड्रायव्हर सोबत घेऊन चला.
मग आमच्या दोन्ही बिंदरचं आव्हान आहे. जानमान प्रसन्न राजू शेठ घरात ओळख पेन फक्त बजरी साईड डावी दोन मधले अकरा हजार रक्कम स्वतःची बलपेत. बिंदोड बिंदोड जानमान प्रसन्न राजू शेठ घरात ओळख पेन फक्त बजरी साईड डावी दोन मधले अकरा हजार रक्कम स्वतःची बलपेत. त्यांना लवकरात लवकर जोड द्या. आणि दुसरा बिंदोला नाव द्या सोमदेवता प्रसन्न घोडवली खालापूर साईड उजवी दोन मधले अकरा हजार रक्कम स्वतःची बलपेत.
गाडी आली पायथ्यावरून. सुंदर गाड्या पळतात बघा, ड्रायव्हरची कमाल.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे बघा. बजरंग पळतो इकडे. ही शरद पेंडिंग केली.
दोन गाडा मालक याच्या ठिकाणी, एक पंच, दोघं आल्याशिवाय आम्ही गाडी दाखवतो नाही.
ह्या हिऱ्या मोऱ्या ग्रुप एक्सेल यांच्या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत आहे. हिऱ्या मोऱ्या
चाल आपण या ठिकाणी आला, आपलं स्वागत आहे, धन्यवाद.
हाताला शर्ती आमचे नंदू शेठ मस्कर कोलारे आणि I P L group pimple विजयाचं अभिनंदन.